नांदेड शहरातील काबरानगर परिसरामध्ये गीता जयंतीनिमित्त कैलासवासी नानाजी पालकर शाळेच्या वतीने शाळेतील विद्यार्थ्यांना सामूहिक गीतेचे पठण. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेड शहरातील काबरानगर परिसरामध्ये आज शुक्रवारी सकाळी 9 ते 10 या वेळेमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांकडून सामूहिक गीतेचे पठण करण्यात आले आहे. गीता जयंतीनिमित्त मराठवाड्यातील 40 शाळेतील 30,000 विद्यार्थ्यांनी एकाच वेळेस गीतेचे पठण करून एक नवीन रेकॉर्ड तयार केला आहे. विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृतीची माहिती व्हावी यासह गीतेचे महत्त्व पटविण्यासाठी हा उपक्रम कैलासवासी नानाजी पालकर शाळेच्या वतीने मराठवाड्यात राबविण्यात आले आहे. सदरील या उपक्रमाबाबत शाळेच्या शिक्षिकेने आज शुक्रवारी सकाळी 9:25 दरम्यान आपल्या प्रतिक्रियेद्वारे सदरील या उपक्रमाबाबत माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणाल्यात शिक्षिका.
भक्तिमान् मे प्रियो नरः. ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे भक्तियोगो नाम. गोपाल कृष्ण भगवान की, भारत माता की.
भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबाजोगाई यांच्याकडून गीता जयंतीच्या निमित्तानं एक कार्यक्रम घ्यायचा असं ठरवलेलं आहे की गीतेचा 12वा किंवा मग 15वा अध्यायाचं पठण होणार आहे. सगळ्या विद्यार्थ्यांकडून मराठवाड्यामध्ये जेवढ्या शाखा आहेत ह्या सगळ्या शाखेमधनं बालवाडीपासून ते PGपर्यंतच्या विद्यार्थ्यांकडनं जवळपास 30,000 विद्यार्थ्यांकडनं 12वा किंवा 15वा अध्यायाचं मुखोद्गत पठण 9 ते 10 या वेळेमध्ये होणार आहे आणि त्याचं नोंद गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होण्याची शक्यता आहे. या संदर्भाने भारतीय शिक्षण प्रसारक संस्था गेल्या अनेक वर्षापासून गीतेच्या संदर्भाने नियोजन पुस्तिकेमध्ये पण ह्या सगळ्या गोष्टी देते. त्याचाच एक भाग म्हणून आजही आपल्या शाळेतही कैलासवासी नाना पालकर शाळेमध्ये जवळपास 350 विद्यार्थी शिशुवाटिकेपासून ते 8वीपर्यंतचे सकाळी 8:30ला विद्यार्थी इथं आलेले आहेत आणि 9 ते 10च्या या वेळेमध्ये या गीतेच्या 12व्या अध्यायाचं पठण झालेलं आहे. यासाठी अनेक लोक वेदशास्त्र संपन्न महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याबरोबर संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. संघ परिवारातील विविध आयामाचे प्रतिनिधी आणि माध्यमाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मला वाटतं की या सगळ्या वातावरणाचा विद्यार्थ्यांच्या भावी आयुष्यावर नक्कीच परिणाम होणार आहे. सगळ्यांनी या सगळ्या तत्वाचा आपल्या पण आयुष्यामध्ये अंगीकार करावा आणि जर नवीन पिढी आपल्याला चांगली निर्माण करायची असेल तर या छोट्या छोट्या गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न आपल्या शाळेमधून केला तर नक्कीच सगळ्या गोष्टी छान होतील.